नमस्कार. आपणा सर्वांना रांगोळी हा कलेचा प्रकार नक्कीच ठाऊक असेल, परंतु ती फक्त एक कलाकुसर नसून संस्कृतीची एक ओळख आहे. घराबाहेर मिळत असणाऱ्या जागेमध्ये किंवा मोठ्या अंगणामध्ये पसरलेल्या संस्कृतीची ती एक ओळख आहे. सण समारंभ किंवा आपल्या लाडक्या बापांचा उत्सव असो, एखाद्या पूजेचे कार्य असो, एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रम, लग्न समारंभ, महान पुरुषांची जयंती असो, त्याच्या सुरुवातीला संस्कृतीचेच दर्शन आपल्याला रांगोळीच्या रूपात नक्कीच होत असते. आपले महान पूर्वज खरंच किती विचारपूर्वक लहान लहान गोष्टी आपल्या नित्यनियमामध्ये अगदी छान अशा रुजवल्या आहेत, नाही का? रांगोळीमार्फत अनेक प्रकारच्या भावनांचे हृदयस्पर्शी सादरीकरण करताना आपण अनेक कलाकार सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करताना पाहतो. फक्त घराबाहेर रांगोळी काढली हा फक्त एवढाच विषय नसून ती आकर्षक अशी रांगोळी पाहून समस्त शरीरामध्ये निर्माण झालेली कंपनी आणि त्या कंपनांचे मोजमाप करण्याचे कोणतेही मापक मिळणे अशक्यच आहे. उत्कृष्ट अशी कलाकुसर करून सादर केलेली कला, त्या रंगकलेमध्ये ओतलेले रंग अगदी आपल्या जीवनामध्ये रंग भरून नक्कीच जातात. रांगोळीमुळे मनात समाधानकारकता आणि ती हृदयापर्यंत नक्कीच पोहोचते. रांगोळीचे रंगप्रदर्शन करण्याचे अनेक प्रकार नक्कीच आहेत, परंतु त्यातील एक छोटासा का होईना रांगोळीचा प्रकार आपल्या सर्वांना नक्कीच आला पाहिजे. कारण पुन्हा पुन्हा परिपूर्णतः पडताळणी केली असता असे लक्षात येते की हलकेसे रंग आणि त्यांची हजेरी ही नक्कीच आवश्यक ठरते. आपण नेहमी पाहतो किंवा आपल्याला हा सर्वांना अनुभव नक्कीच येतो, एखाद्या ठिकाणी शुभकार्य असेल तेव्हा बरीच मंडळी जमलेली असतात, परंतु त्यातील एखाद्या रांगोळी एखाद्याला रांगोळी येत असते आणि बाकीचे कलाकुसर करत असताना जमलेले सर्व सर्वजण आणि त्यांच्या चेहऱ्यावरती असणारा तो भाव एक अनोखाच असतो. फक्त रांगोळी नसेल तर कुठेतरी चुकल्यासारखं वाटतं, हे नक्कीच आपल्या सर्वांना वाटते. रांगोळीची मोठी कलाकुसर गरजेचं नाही, परंतु आठ टिपके आखून त्यावरती नक्कीच रांगोळी सर्वांना आलीच पाहिजे. अनेकदा आपण सर्व पाहतो, ज्या कलाकारांना रांगोळीमार्फत आपली कलाकृती स सादर करायची असते त्यांच्या आनंदाचे मोजमाप करणे कठीण होऊन जाते. फक्त रांगोळी नव्हे तर हृदयामध्ये निर्माण होणारी वलय त्यांमार्फत भूमातेलग संस्कृतीचे दर्शन नक्कीच केले जाते. रांगोळीमार्फत सादर केलेल्या कलेचा अप्रत्यक्षपणे मोठा वाटा संस्कृती जपण्यामध्ये नक्कीच आहे.